पिंपरी चिंचवड शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. आपलं अपहरण करून सासरच्या लोकांनी इंजेक्शन देऊन आपल्याला मारहाण केल्याची तक्रार महिलेनं पोलिसांकडे केली आहे. तसंच सासरच्यांनी आपलं अपहरण करत असताना सीसीटीव्ही फुटेज देखील घेऊन गेलो तरी वाकड पोलिसांनी आपली तक्रार घेतली नसल्याचा आरोप केला आहे. पीडितेच्या या आरोपांमुळे एकच खळबळ उडाली आहे. महिलेच्या छळवणूक प्रकरणी कोणत्याही प्रकारची तक्रार आल्यास ती तात्काळ दाखल करण्याचे गृह विभागाचे आदेश असताना वाकड पोलीस एवढ्या मोठ्या गंभीर प्रकरणाची तक्रार घेण्यास टाळाटाळ का करतायत असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. या प्रकरणी पोलीस आता काय तपास करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान संबंधित प्रकरणी वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर यांना विचारलं असता त्यांनी आपण इतर ठिकाणी बंदोबस्तात असल्यानं तक्रार घेण्यास थोडा विलंब झाल्याचं सांगितलंय. तसंच या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन सर्व तांत्रिक बाबी तपासून तक्रारीनुसार गुन्हा दाखल केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.